पट्टणकडोली गावची स्मशानभूमीमध्ये वारंवार अघोरी प्रकार घडत असून पट्टणकडोली स्मशानभूमी गावापासून दूर असून तसेच नागरिकांची वर्दळ नसल्याने आडोशाचा फायदा घेत स्मशानभूमीमध्ये यादी बाहुलीला फोटो लावून त्यांना टाचण्या मारणं अशा अनेक प्रकार घडत असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. कोणताही अनुसूचित प्रकार घडण्याआधी प्रशासनाने खबरदारी घ्यायला हवी, याला आळा बसावा व नागरिकांच्यातील भय कमी व्हावं यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने अघोरी केलेल्या लिंबूचं सरबत करून मनसे कार्यकर्ते यांनी सरबत पिऊन घेत अशा अनोख्या मनसे स्टाईलने निषेध केला. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पट्टणकडोली शहर अध्यक्ष ग्रामपंचायत सदस्य रवी आडके तसेच रवी जाधव, विठ्ठल गावडे, संतोष चव्हाण, सुशांत जाधव, अनवर जमादार तसेच जितेंद्र जाधव इतर कार्यकर्ते उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी पट्टणकडोलीहून सिद्धू बोरगावे.
स्मशानभूमीमध्ये बऱ्याच आज एक अघोरी प्रकार इथं घडलेला आहे. लिंबू, नारळ बरेच काय इथं टाकलेलं आहे. त्या आम्हाला निदर्शन महाराष्ट्र सेनेच्या कार्याचं निदर्शन झाले. त्यानंतर आम्ही इथे धाव घेतली. बराच वेळा प्रकार घडत आहे आणि याला गावात एक दहशत निर्माण करण्याचा प्रकार या पट्टणकोडीमध्ये होत आहे आणि हे होऊ नये यासाठी आम्ही आज इथं आलेलो आहे स्मशानभूमीमध्ये. इथं आम्ही आज लिंबू घेतला, लिंबू कापला, ते सरबत आम्ही प्यालोय. हे असं प्रकार जर घडून कुणाचं वाईट आणि कुणाचं चांगलं होत असेल तर आता आम्ही महाराष्ट्र सेना, आमच्या महाराष्ट्र सैनिकांचं कोण वाईट, काय वाईट होते आणि काय चांगलं कोणाचं काय होते आम्हाला बघायचं आहे. आणि इथले असले प्रकार परत आम्ही इथं खपवून घेणार नाही.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा
विजय असो.